महाराजांनी या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या शिवस्वराज्य यात्रेच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक नामदार जयंतरावजी पाटील साहेब, ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलं त्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा, लोकसभेतल्या आमच्या गटनेत्या महासंसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, संजय भाऊ शेटे साहेब, रामभाऊ बेलाळे, शिवाजीराव बेनगिरे, जरान खानजी पठाण, सुधीरजी गोडे, केदारजी काडवदे, प्रदीपजी कोमणे, रुपेशजी शेळके, बसवराजजी पाटील नागराळकर असतील, मुळे साहेब असतील, सुधाकररावजी भालेराव असतील आणि जे आता अहमदपूरनी ठरवलंय, नक्की ठरलं ना, ते विनायकरावजी पाटील, सर्व पत्रकार बांधव, आपण सगळेजण सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. खरं तर फार वेळ बोलणार नाही, उशीर झाला याची पुरेपूर कल्पना आहे, परंतु सुरुवातीला लातूर जिल्ह्याच्या या भूमीमध्ये उभं राहून बोलत असताना ज्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातला कायम राजहंस म्हटलं जातं त्या स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. कारण खरोखर लातूरमध्ये आल्यानंतर इथल्या मातीच्या विकासाला, इथल्या मातीला एक गंध आहे, तो त्यांच्या सुसंस्कृत राजकारणाचा गंध आहे. आणि एकीकडे विलासराव देशमुख साहेबांसारखं सुसंस्कृत राजकारण आणि दुसरीकडे आजकाल आम्हाला ऐकायला मिळतंय राज्याचा गृहमंत्रीच म्हणतोय ठोकून काढा. जेव्हा राज्याचाच गृहमंत्री म्हणतोय ठोकून काढा, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतायत पुन्हा आलोय, दोन पक्ष फोडून आलोय, तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणातली ही सुसंस्कृतता कुठंतरी लप लोप लुप्त होत चालली का, हा प्रश्न मनात येतो. पण शेतकऱ्याची लेकरं आंब्याची आडी लावतो, आंब्याची आडी लावतो आणि आडीमध्ये नासका आंबा निघाला तर आम्ही आडी बदलत नाही, आम्ही आंबा बाजूला करतो आणि तीच काम आपल्याला येत्या विधानसभेत करायचं. खरं तर अनेकांची अपेक्षा असेल इथल्या आमदारांवर काहीतरी बोलावं. हा भावांनो, मी वैयक्तिक टीका कधीच करत नाही, क्योंकि नहीं देना चाहते उन्हें शिकायत का बहाना, नहीं देना चाहते उन्हें कोई शिकायत का बहाना. ये कोई दोस्ती नहीं, जुगाड़ नहीं, सिर्फ इंसानियत है यारो. जो जनता की नजरों में गिर गए हो उन्हें बातों से और क्या मारना. कारण या महाराष्ट्राचा इतिहास आहे. महाराष्ट्राचा इतिहास सांगताना आम्ही नरवीर तानाजी मालुसरेंचा इतिहास सांगतो, आम्ही मुरारबाजी देशपांड्यांचा इतिहास सांगतो, आम्ही वीरबाजी पासलकरांचा इतिहास सांगतो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगतो. पण स्वार्थासाठी गद्दारी करणाऱ्या एकाही गद्दाराचा इतिहास हा महाराष्ट्र कधी अभिमानानं सांगत नाही. ही महाराष्ट्राची शिकवण आहे. आणि म्हणूनच आता वेगवेगळ्या योजना सुरू झाल्यात. मगाशी सुद्धा माझ्या पत्रकार बांधवांनी मीडियावर वाचलं असेल, वेगवेगळ्या योजनांचा पाऊस पडायला लागलाय. म्हणजे आमच्याकडे सरकार नावाचा एक माणूस होता, त्याला एक पोरगी होती आणि एक पोरगा होता. पोरीचं नाव होतं योजना, पोराचं नाव होतं विकास. आणि एक दिवस सरकार घाईघाईने जनता नावाच्या डॉक्टरकडे आलं. डॉक्टरने विचारलं नेमकं झालंय काय? सरकार नावाच्या माणसाने सांगितलं योजनांना जुलाब व्हायला लागलेत आणि विकासाला बद्धकोष्ठ झाले. भावांनो, ही परिस्थिती आज महाराष्ट्राची आहे, कारण एका पाठोपाठ एक योजना येत आहेत. पण या योजना येत असताना परिस्थिती नेमकी काय झाली? आज सुद्धा सुरुवात सुरू झाली आहे मीडियावर यायला. लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा, रक्षाबंधनचं गिफ्ट. एकीकडं ही बातमी येते, दुसरीकडं दुसरी बातमी लय भारी, तुमच्या फायलीवर करणार नाही सही असं म्हणले मुख्यमंत्री भाई. आणि मग म्हणले दादा कसा होणार पूर्ण माझा वादा. आणि हे जे तीन तिघाड्याचं सरकार आहे, या तीन तिघाड्या सरकारनं राज्य सरकारचं, राज्य शासनाचं पूर्ण काम बिघाडा करून टाकलंय. गंमत बघा या तीन तिघाडा सरकारचं. एक अर्धे उपमुख्यमंत्री म्हणतात, म्हणजे पत्रकारांच्या ह्याच्यात बातमी वाचली की दोन शहरांमध्ये महाराष्ट्राच्या एका अर्ध्या उपमुख्यमंत्र्यांच्या जीवाला धोका आहे असं विधान माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केलं. आणि गमतीचा भाग आहे की त्याच्यातले निम्मे उपमुख्यमंत्री हे राज्याचे गृहमंत्री आहेत. म्हणजे एक उपमुख्यमंत्री म्हणत असतील तर जीवाला धोका आहे, तर नेमके दुसरे उपमुख्यमंत्री काय करतायत हा प्रश्न खरं तर पडलाय. म्हणजे मला पूर्ण खात्री आहे, माझ्या पोलीस बांधवांनी चेहऱ्यावर कितीही हसू आणायचं नाही असं ठरवलं तरी तुमच्या मनामध्ये बरोबर लड्डू फुटतायत, कारण माझ्या कुठल्याही पोलीस बांधवाला हे पटणार नाही की जर कुठला सत्तेतला आमदार म्हणत असेल का तुमची बदली या ठिकाणी करा, तर माझ्या प्रत्येक पोलीस बांधवाच्या मनातली ही भावना आहे, अरे भावड्या, एक वेळ आमच्या इतकं फक्त बंदोबस्ताला उभं राहून दाखव आणि नंतर मग आमच्या बदलीची भाषा तू कर. ही माझ्या पोलीस बांधवांची भावना आहे. पण ही गुरमी आली, ही मस्ती आली आहे आणि ही गुरमी आणि ही मस्ती ही उतरवल्याशिवाय महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि आता ज्या योजना आल्यात, या योजनांची गंमत एका शाळेसारखी. शाळेसारखी गंमत म्हणजे काय? एक शाळा होती, शाळेत मास्तर, हे आजकाल ऐकायला मिळत नाही, पण त्या शाळेत मास्तर पोरांना छडीनी फोडायचे. बरं, पोरांच्या अंगावर वळ दिसायचे, पण पोरं तक्रारच करत नव्हती. आणि म्हणून पालकांना प्रश्न पडला, नेमकं होतंय काय? म्हणून एक दिवस पालक शाळेत गेले, खिडकीतून बघितलं तर मास्तर छडीनी मारत होता. पोरं तक्रार कशी करत नाही म्हणून बघितलं तर पोरांच्या डोळ्यासमोर गुलाबी चॉकलेट लावून ठेवलं होतं. आता शाळा कुठली माहितीये? शाळेतले विद्यार्थी कोण माहितीये? भावानो, शाळेतले विद्यार्थी दुसरे तिसरे कोण नाही, तुम्ही आणि मी आहोत. महागाईचे वळ उठतायत, बेरोजगारीचे वळ उठतायत, पण डोळ्यासमोर योजनाचं चॉकलेट ठेवलं जातंय आणि मग आम्हीच विसरतोय आमची तक्रार करायला. आणि आमचे पत्रकार बांधव, त्यांना बातमी द्यावी लागते, बातमी देतात, तीन हजार रुपये जमा होतात. पण माझ्या अहमदपूर तालुक्यातला माझा कष्टकरी शेतकरी त्याचा घाम गाळून एकरातून सहा ते सात क्विंटल सोयाबीन काढतो. काढतो का नाही? मग पाशा पटेलांच्या नेतृत्वाखाली हेच माननीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे अर्धे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस बेंबीच्या देठापासून यात्रा काढत होते, तेव्हा सांगत होते सोयाबीनला दोन हजार चौदाच्या आधी सोयाबीनला किमान सहा हजार भाव झाला पाहिजे. बरोबर? चौदाच्या आधी किती भाव झाला पाहिजे? सहा हजार झाला पाहिजे. मागणी कुणाची? भारतीय जनता पक्षाची. जर चौदा साली तुम्हाला सहा हजार भाव झाला पाहिजे तुमची मागणी होती, चौदा साली साठ रुपये असणार पेट्रोल आता एकशे दहा वर गेलं आणि सोयाबीनला सहा हजाराचा भाव तुम्ही तेव्हा सांगितला होता. आज सोयाबीन आमचं जातंय ते चार हजार आणि चार बेचाळीसशेनी जातंय. म्हणजे सहा हजार वजा चार हजार नुकसान किती? दोन हजाराचं क्विंटल माग, दोन एकरा माग आपलं नुकसान किती झालं? सात दोन्ही चौदा म्हणजे अठ्ठावीस हजाराचं नुकसान झालं का नाही? म्हणजे आमचं तीस हजाराचं नुकसान केलं आणि तीन हजार रुपये लाडकी बहीण मध्ये देतोय म्हणून कौतुक सांगताय. याला आवळा देऊन कोहळा काढणं म्हणतात. हे जनतेच्या ध्यानात आलंय आणि त्यामुळे या सरकारच्या अशा योजनांना आता फसू नका. माग तुम्ही जयंत पाटील साहेब विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोठ्या दिमाखानं गणवेश दाखवला, शालेय गणवेश, बरोबर?
तो शालेय गणवेश दाखवल्यानंतर उद्या पंधरा ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, पण महाराष्ट्रातल्या अनेक जिल्हा परिषद शाळांमधल्या विद्यार्थ्यांना गणवेश पूर्णपणे पोहोचलेला नाही. चौऱ्याहत्तर हजार आशा सेविका आणि गटप्रवर्तकांना चार महिन्यापासून मानधन मिळालेलं नाही. ही सरकारची परिस्थिती एकीकडे जेव्हा सांगतात तुम्हाला पंधराशे रुपये महिन्याला देऊ, त्याच वेळी महाराष्ट्र सरकारवरचं कर्ज, राज्यावरचं कर्ज झालंय सात लाख ऐंशी हजार कोटी. जन्माला येणारं बाळ जन्माला येताना पासष्ट हजाराचं कर्ज डोक्यावर घेऊन आज राज्यात जन्माला येतंय. ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. आणि ही जेव्हा महाराष्ट्रातली परिस्थिती आहे त्यासाठी शिवस्वराज्य यात्रा काढली. शिवस्वराज्य यात्रा काढत असताना महाराष्ट्रातली ही परिस्थिती आपल्याला बदलायची, कारण अर्थसंकल्पाच्या वेळी तुम्ही बघितलं महाराष्ट्राच्या वाट्याला नेमकं काय आलं. गुजरातला मिळालं, बिहारला मिळालं, आंध्र प्रदेशला मिळालं. अरे साडेतीनशे वर्षांपूर्वी जेव्हा दिल्लीपतीच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराज उभे होते त्यावेळी महाराजांना मागच्या रांगेत उभं केलं, मागच्या रांगेत उभं केलं तो अपमान सहन झाला नाही. औरंगजेबानं खिल्लत देव केली, महाराजांनी खिल्लत उधळून दिली आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान काय असतो ते दिल्लीपतीला दाखवलं. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आता मात्र महायुतीचे नेते पान हलवायचं म्हटलं, पालकमंत्री पद म्हटलं, निर्णय म्हटलं की आधी जातात आणि दिल्लीच्या दरबारात मुजरा करतात. हे दुर्दैव आहे. महाराष्ट्राच्या हक्काचं, महाराष्ट्राच्या तरुणांच्या हक्काचं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या हक्काचं, महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या हक्काचं दिल्ली सरकारच्या डोळ्यात डोळे घालून मागणार स्वाभिमानी सरकार आणायचंय आणि त्यासाठी त्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा सुरू केली. आणि म्हणूनच जाता आता एवढंच सांगतो, आता थोडंसं बोलतोय, आता ट्रेलर आहे, पिक्चर दाखवायला विधानसभेच्या प्रचाराला परत येतो. पण विनायक पाटील साहेब, ट्रेलर जर एवढा असेल तर पिक्चर केवढा विराट असेल याची कल्पना येते. आणि म्हणूनच जाता जाता एवढं सांगतो, भावांनो, जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. कुणी येतील, कुणी काही सांगतील, कुणी फसगत करतील, कुणाच्याही सांगण्यावरून आपलं पुढचं पाच वर्षाचं आयुष्य, कुणाच्याही सांगण्यावरून आपल्या लेकरा बाळांचं भविष्य या महाराष्ट्राची वाट लावणाऱ्यांच्या हाती देऊ नका, एवढीच कळकळीची विनंती करतो. कारण महाराष्ट्र हा दबावापुढे झुकत नाही, महाराष्ट्र दबावापुढे झुकत नाही, आपला स्वाभिमान तो विकत नाही.
विनाकारण आम्ही पेटत नाही आणि एकदा का पेटलो तर कुणाच्या बापाच्याने विझत नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आणि हा तुमच्या स्वाभिमानाचा अंगार गद्दारीला जाळल्याशिवाय स्वस्थ बसू नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. एक आदर्श मावळा, एक आदर्श खासदार कसा होतो हे आपल्या मनोगतामधून आणि वास्तव परिस्थिती या ठिकाणी काही.